सर, तुम्ही उदाहरणही दिलं त्यामुळे ते चांगलं पटलं. पण तुम्ही सुरुवातीला जे म्हणालात ना, नवीन राष्ट्रीय आपलं शैक्षणिक धोरण म्हणजे NEP हे खूप क्रांतिकारी ठरतंय का खरंच आपल्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात? म्हणजे अभ्यासक्रम असेल किंवा मातृभाषेतून शिक्षण घेण्यावर भर असेल किंवा संशोधनासाठी प्रोत्साहन असेल, वाचन सृजन समाज घडवणं किंवा युवक घडवणं आहे, तर ह्या सगळ्याचा काही ह्या NEPमध्ये इन्क्लुजन आहे का आणि काही बदल झालेत का?
मी यातलं सगळ्यातलं माझं मत, माझा अनुभव, माझं आकलन एका मोकळेपणाने खरंच सांगतो.
हं.
पहिला भाग आहे, कागदावर जे NEPची संकल्पना आहे ही निश्चितपणे क्रांतिकारी आहे.
हं.
ही निश्चितपणे युवा पिढी आणि समाजव्यवस्थेमध्ये अनेक मूलभूत बदल घडवून आणेल अशी निश्चित आहे की ज्यातून भारताची शिक्षण पद्धती एकाच वेळी भारतीय म्हणजे सांस्कृतिक दृष्ट्या, गुणात्मक दृष्ट्या ती आपला हा देश, आपली संस्कृती, त्याचा भव्य इतिहास, त्याची सुद्धा ज्ञानाच्या क्षेत्रातल्या मोठ्या त्याच्या अचिव्हमेंट्स, म्हणजे सध्या वापरला जाणारा इंग्लिश शब्द इंडियन नॉलेज सिस्टीम IKS, भारतीय ज्ञान प्रणाली, आणि ती म्हणजे केवळ भूतकाळाची नुसती पूजा नाही, तर ती लक्षात घेऊन निर्माण करण्याचा भविष्यकाळ, आणि तो करताना सगळं आधुनिकातलं आधुनिक तंत्र विज्ञान सुद्धा आपल्याला पाहिजे जगातलं सर्वत्रच.
अच्छा. हं. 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 हं.
तर मला दिसतं की नवीन शिक्षण धोरणामध्ये याचा नेमका समतोल निश्चित साधला आहे. फक्त मला म्हणणं भाग आहे की कागदावर त्याची जेवढी उत्तम आखणी आहे तेवढी प्रत्यक्ष अंमलबजावणी अजून होताना दिसत नाही, हे मी फार दुःखाने सांगतोय, मला हे म्हणण्यामध्ये आनंद नाहीये. पण 2020 मध्ये ती योजना मांडतानातले त्यातली दूरदृष्टी आणि तिचा अभ्यास करताना एक शिक्षणातला सध्या माझं काम चालू आहे, तर ते शिक्षणात आणताना माझी जी अपेक्षा आहे गतीची, गती की हा बदल काय वेगाने, तर आज 2025 मध्ये बोलताना मी तरी वैयक्तिक त्या गतीबद्दल मी समाधानी नाही.
आत्ताच.